आम्ही आमची टीम जी आहे यांना पूर्णपणे सतर्क केलं होतं आणि जिथे अशी काही घटना घडते तिथे आम्ही CCTV footage वगैरे जे आहेत ते सुद्धा आम्ही त्यांना तांत्रिकदृष्ट्या त्याच्यामधून तपास करून ते गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आम्ही त्यांना सूचना दिलेल्या होत्या वरिष्ठांनी दिल्याप्रमाणे. आणि त्यामध्ये आम्हाला 2 आरोपी हे रात्रीच्या वेळेस आम्हाला मिळून आले आणि एक आरोपी त्याच्यातला फरार होण्यास फरार झालेला होता. त्या ह्याच्यामध्ये आम्ही त्या आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर मग त्या आरोपींनी आमच्याकडे जे आम्ही तपास केला त्याच्यामध्ये कबुली दिलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला 1276/24 303 नवीन जो कायदा आहे BNS प्रमाणे आम्ही 303(2) प्रमाणे आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्हा दाखल केल्यावरती आमच्या डिटेक्शनची जी टीम आहे, API Dhote साहेब आहेत, PSI Sangvi आहेत, त्यांची टीम आहे, अशा लोकांनी सर्व ठिकाणी म्हणजे त्याची माहिती दिली गेली. त्यानंतर मग हे आरोपी जे आहेत हे CCTV मध्ये बऱ्याच ठिकाणी दिसून आलेले आहेत आणि त्याच्याप्रमाणे मग त्यांनी आम्ही जे केलेलं तपासामध्ये त्यांनी जवळजवळ 8 ठिकाणी असे गुन्हे केल्याचे त्यांनी कबूल केलेले आहे. त्यापैकी कळवा पोलीस स्टेशनचा एक आहे आणि आमच्या पोलीस स्टेशनलाच एक बाईक चोरी झालेली होती, ती सुद्धा बाईक त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हर केली. अशा प्रकारे आमच्याकडचे 2 गुन्हे आणि इतर 7 गुन्हे असे सर्व गुन्हे आम्ही उघड आणलेले आहेत.
सर, कशा प्रकारे
मोडस ऑपरेंडी काय होती, कशा प्रकारे यांची?
हे जे आरोपी आहेत हे थोडे हाईटनी कमी असलेले आणि त्याच्यानंतर मग बारीक असे सिडसिडीत आहेत. ते लोक काय करतात की असंच कुठलं तरी एखादा शटरच्या इकडे तिकडे म्हणजे असं लपत छपत बेडूक उड्या मारत वगैरे असं फ्रॉग जंप वगैरे करत वगैरे लोकांच्या लक्षात येणार नाही अशा ठिकाणचे मेडिकल वगैरे किंवा एखादं दुकान वगैरे घेतात आणि त्याचे जे शटर आहे ते जोर लावून असं उचकटतात वरती, म्हणजे असं खेचून असं उचकटतात. त्यांना त्याची ती टॅक्ट माहिती आहे आणि त्याच्याप्रमाणे मग उचकटल्यावरती तो अर्धा वरती गेल्यावरती मग ती बारीक पोर असल्यामुळे ते पटकन त्याच्यामध्ये आतमध्ये जातात आणि नंतर मग तिथून ते बाहेर वॉश करत करत राहतात. आणि आतमध्ये जो गेलेला मुलगा असतो तो त्यातले काही ड्रॉवरमध्ये मिळालेले पैसे असतील, काही वस्तू असतील असे उचलून तो बाहेर निघणार आणि नंतर मग ते फरार होणार. अशा पद्धतीने त्यांची ती MOB आहे.
कुठे कुठे अशा लोकांनी दरोडे टाकण्यात आलेले, त्या लोकांकडे कुठे कुठं क्राईम उघडकीस आले?
अशा प्रकारे यांनी एकूण 8 ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये कळवा पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे 1274, कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे 1280, त्याच्यानंतर मानपाडा पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे 919, त्याच्यानंतर टिटवाळा पोलीस स्टेशनचा एक गुन्हा ग्रामीणचा गुन्हा आहे 555/24. त्याच्यानंतर महात्मा फुले पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे 800. त्याच्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे 464/24 आणि हिल लाईन पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे 667/24. असे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि आम्ही त्या पोलीस स्टेशनला त्याप्रमाणे आम्ही कळवलेलं आहे आणि आरोपींचा आज आम्ही त्यांना माननीय कोर्टाकडे हजर केला असता त्यांना MCR मिळालेला आहे आणि त्याप्रमाणे आता पुढे दुसरे आधी जे आहेत पोलीस स्टेशन ते त्यांचा तपास घेऊन आणखी पुढे तपास करणार आहेत.
मूळचे कुठे, बॅकग्राऊंड काय यांचं?
हे लोक मूळचे म्हणजे आता सध्या राहणारे जे आहेत ते आहे उल्हासनगर, हे तिन्ही आरोपी. त्याच्यापैकी एक आरोपी आहे, त्याच्या आम्ही मागावर आहोत, त्याच्या आम्ही डिटेल्स वगैरे काढलेली आहे. कदाचित तो लवकरात लवकर त्याला अटक करू. त्याच्याकडनं आणखी बरेच गुन्हे, कारण तो त्याच्यातला मेन आणखी सराईत मूळ आरोपी आहे, त्याच्याकडनं आणखी बरेच गुन्हे ओपन होतील अशी आम्हाला आशा आहे.
बाईक कशा प्रकारे कुठे चोरण्यात आली आतापर्यंत त्याच्या?
बाईक त्यांनी कळव्याच्या हद्दीमधूनच चोरली होती आणि ती आधी चोरली होती, परंतु ती आम्ही त्यांच्याकडनं रिकव्हर केलेली आहे.
ये प्रेम बॉय जा रहा है उसको.
आल्यावर भेट करू.